मोटरसायकल चोरी करणारे आरोपी शाखा युनिट क्रमांक एक ची उल्लेखनीय कामगिरी नाशिक शहरात मोटरसायकल चोरी करणाऱ्या शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत माननीय आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत पच्चाव माननीय सहाय्यक पोलिस आयुक्त श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं होतं त्या अनुषंगाने दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी आम्ही गुन्हे प्रतिबंधक गस्त करत असताना पोलीस हवालदार तीनशे सत्याहत्तर प्रशांत मरकड यांना गुप्त बातमीदार यांच्यामार्फत बातमी मिळाली की एका विना नंबर प्लेट असलेल्या काळ्या रंगाच्या चोरीच्या मोटरसायकलवरून दोन इसम हे पोलीस परेड ग्राउंड समोर येईल सिटी बस स्टॉप समोर नाशिक येथे येणार असल्याची बातमी मिळाल्याने आम्ही सदर बातमी माननीय वन पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांना कळवली त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दोनशे एकवीस योगीराज गायकवाड पोलीस हवालदार तीनशे सदुसष्ट प्रदीप मसद्दे पोलीस हवालदार तीनशे सत्त्याहत्तर प्रशांत मरकड पोलीस हवालदार एकशे नऊ प्रवीण वाघमारे पोलीस हवालदार दोन हजार एकोणसत्तर विलास चारोसकर पोलीस अंबलदार दोन हजार एकवीस राम बर्डे पोलीस अंबलदार दोन हजार पाचशे चव्वेचाळीस मुख्तार शेख व चालक पोलीस हवालदार चारशे एकाहत्तर सुकाम पवार अशांच्या पथकाने पोलीस परेड ग्राउंडच्या गेटच्या समोरील सिटी बस स्टॉपजवळ सापळा लावणं अजय राजेंद्र सोळंकी वयवर्ष तीस राहणार लेंडीपुरी लक्ष्मी पिक्चर टॉकीज समोर वणी तालुका दिंडोरी नाशिक व कमलाकर गावाजवळ तालुका कळवण जिल्हा नाशिक यांना शितापीने ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी मोटरसायकल चोरी केल्याच्या गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्याकडून तीस हजार रुपये किमतीची विना नंबर प्लेट असलेली बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकल मिळून आल्याने सदर मोटरसायकल संबंधी गुन्हे अभिलेखाची पडताळणी केली असता सदर मोटरसायकल बाबत अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर सदतीस दोन दोन हजार चोवीस भारतीय दंड विशारद कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दाखल असून सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक व माननीय पोलीस उप आयुक्त श्री प्रशांत बच्चाव माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुण्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर पोलीस हवालदार प्रशांत मरकड योगीराज गायकवाड प्रवीण वाघमारे विशाल काठे शरद सोनवणे प्रदीप म्हस्ते रोहितदास लिलके पोलीस अंमलदार विलास चारोसकर मुतार शेख राम बर्डे जगेश्वर बोडसे अमोल कोष्टी चालक पोलीस हवालदार सुकाम पवार अशांनी केली आहे